दोडामार्ग तालुक्यात हत्ती प्रश्न आज पेटलेला दिसतोय. पुन्हा एकदा या ठिकाणी उपोषणास सुरुवात झालेली आहे. उपवन संरक्षक रेड्डी यांनी या ठिकाणी भेट दिलेली होती. त्यांना आम्ही विचारलं की नक्की उपोषण करते काय म्हणाले, मात्र त्यांच्याकडे या प्रश्नाचं उत्तर नव्हतं. उपोषण या ठिकाणी अजूनही सुरू आहे. प्रमुख उपोषणकर्ते प्रवीण गवस यांचं नेमकं म्हणणं काय हे आपण पाहणार आहोत. दोडामार्ग तालुक्यात ज्या ज्यावेळी अशा प्रकारचं संकट घोंगावत असतं त्यावेळी प्रवीण गवस नेहमीच या ठिकाणी आपल्या नेतृत्वातून पुढे येत असतात. पाहूया त्यांची नेमकी या ठिकाणी प्रतिक्रिया काय आहे आणि त्यांना काय म्हणायचं आहे. उपवन संरक्षक रेड्डी यांनी मागेच या ठिकाणी म्हटलेलं होतं की या भागात हत्ती पकड मोहीम राबवणं गरजेचं असलं तरी ती तेवढीशी सोपी गोष्ट नाहीये. याविषयी सुद्धा आम्ही खुलासा करण्याचा प्रयत्न त्यांच्याकडे केला, मात्र ते कोणतेही उत्तर द्यायला तयार नव्हते. नो कमेंट्स अशी त्यांची या वेळी या ठिकाणी स्थिती होती. प्रवीण गवस यांना नेमकं या ठिकाणी काय वाटतंय साहेब, काय सांगू शकाल की आत्ताच आपली या ठिकाणी उपवन संरक्षकांबरोबर मीटिंग झालेली होती, आपल्याला काय आश्वासन मिळालं?
आश्वासन म्हणजे डी एफ ओ म्हणजे डिसिजन डिसिजन मेकर नाही आहेत, ते आमच्या हातात काहीच नाही म्हणतात. तर मी म्हटलं तुमच्या हातात जर नसेल तर या याबाबत जो योग्य निर्णय घेऊ शकते अशा अधिकाऱ्यांना या ठिकाणी घेऊन या. तुमच्याकडे पाठवलेल्या प्रस्तावाची प्रत आम्हाला द्या, जेणेकरून आम्हाला तरी समजेल की निदान तो प्रस्ताव तुम्ही पाठवलेला आहे तो पॉझिटिव्ह आहे की तुम्ही काय प्रस्ताव पाठवला त्याची माहिती शेतकऱ्यांना पण मिळेल. परंतु एकंदरीत असं वाटतं की या वनविभागाचं वेळ काढू धोरण या ठिकाणी चाललेलं आहे. शासनाकडून वेळोवेळी मागितलेली त्यांना निधी या ठिकाणी मिळतोय. प्रतिबंधक उपाययोजनासाठी ज्या ज्यावेळी यांनी शासन स्तरावरती प्रस्ताव सादर केले त्या त्यावेळी यांना शासनाकडून कोट्यावधी रुपयाचा जवळजवळ दहा वर्षामध्ये एकशे वीस कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी दोडामार्ग तालुक्यामध्ये खर्च झालेला आहे. आणि हा खर्च झालेला निधी फक्त ठेकेदार आणि हे वनविभागाचे अधिकारी यांनी सगळा गिळंकृत केलेला आहे. प्रतिबंधक उपाययोजनेच्या नावाखाली कोट्यावधी रुपये खर्च करून आज तुम्ही बघताय की जर एवढे एवढा जर निधी खर्च झाला तर त्या हत्तीवर प्रतिबंध झालेला कुठेही दिसत नाहीये. प्रतिबंधक उपाययोजना असेल, त्याबरोबर शेतकऱ्यांची नुकसान भरपाई असेल, यावर जर खर्चाचा जर आकडा जर आपण बघितला तर आपले डोळे उघडेच राहतील.
त्याचप्रमाणे मागे एका वृत्तपत्रात असं आलेलं होतं की हत्ती पकड मोहीम या ठिकाणी राबवणं अशक्य आहे. ज्या ठिकाणी या अधिकारी या ठिकाणी आले होते त्यांनी असं म्हटलेलं होतं, याबाबत आपण त्यांना काय विचारलात का?
नाही, त्यांना मी या संदर्भातला जाब विचारला तर ते म्हणतात की या संदर्भातली कुठल्याही प्रकारचं भाष्य आपण केलेलं नाही. तर मी त्यांना प्रत्यक्ष या ठिकाणी आता सगळ्यांच्या समक्ष विच हा जाब विचारलेला आहे. तुम्ही एका ठिकाणी हत्ती पकड मोहिमेबाबत प्रस्ताव पाठवतोय असं सांगताय आणि दुसऱ्या ठिकाणी या ठिकाणी हत्ती पकड मोहीम राबवणं कठीण आहे असं म्हणताय. मग तुमची दुटप्पी भूमिका जर असेल तर शेतकऱ्यांचा संभ्रम निर्माण झालेला आहे. त्यामुळे याबाबत तुम्ही योग्य तो खुलासा तुम्ही प्रसिद्धी पत्रकाद्वारे द्यावा या अशा प्रकारची त्यांच्याकडे मागणी केलेली आहे.
यानंतर या आंदोलनाचं एकूण पुढचं स्वरूप कसं असेल?
आता आपण प्रत्येक हत्तीबाधित गावातील प्रत्येक हत्तीबाधित गाव आणि हत्तीबाधित गावांना पाठिंबा देणारे इतर आपल्या तालुक्यातील गाव असे प्रत्येक चार चार गावांची आपण एक प्रत्येक दिवसासाठी आपण नावं निश्चित केलेले आहे आणि प्रत्येक दिवशी या ठिकाणी हत्तीबाधित गावातील शेतकरी असतील, त्या ठिकाणचे सरपंच उपसरपंच असतील, त्या ठिकाणचे लोकप्रतिनिधी असतील, जे सामाजिक कार्यात नेहमी धडपडत असतात, त्या सगळ्यांच्या मदतीने या ठिकाणी हे आंदोलन सुरू राहणार आहे. आज या उपोषणाच्या पार्श्वभूमीवर मी या मतदारसंघाचे स्थानिक आमदार दीपकभाई केसरकर, त्याचबरोबर सन्माननीय पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब यांना देखील या ठिकाणी विनंती करतो की आज अर्थसंकल्पीय अधिवेशन आपल्या महाराष्ट्र राज्याचं चालू आहे. त्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये आमचा जो विषय आहे, आमचा जो मुद्दा आहे तो या अधिवेशनामध्ये मांडावा आणि आपल्या शेतकऱ्या दोडामार्ग तालुक्यातील शेतकऱ्यांना त्यांनी या ठिकाणी न्याय मिळवून द्यावा अशी या ठिकाणी आपल्याद्वारे विनंती करतो.
हे होते प्रवीण गवस, त्यांनी ज्यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी हा लढा उभारला जातो आहे. आणि एकूण परिस्थिती या ठिकाणी पाहिली असेल तर खरोखरच अतिशय वाईट परिस्थिती हत्तीमुळे आज दोडामार्ग तालुक्यात निर्माण झालेली आहे. हातातोंडाशी आलेला घास या ठिकाणी हिरावला जातोय. त्याच्याकडे बघण्यावाचून इथल्या शेतकऱ्यांचा वेळ राहिलेला नाहीये. तरी या हत्तीवरती योग्य तो प्रतिबंध करावा, हत्ती पकड मोहीम राबवावी अशी या ठिकाणी यांची मागणी आहे. आणि जिल्हाधिकाऱ्यांनी येऊन तसं आश्वासन या ठिकाणी द्यावे द्यावं असं या उपोषणकर्त्यांचं म्हणणं आहे.